नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीचे दामट्याचे लाडू किंवा बेसनपुरीचे लाडू म्हणू शकता ते बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान रेसिपी आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये चविष्ट असे हे लाडू तयार होतात बघा. तर इथे आपण या मोठ्या भांड्यामध्ये मोजून घेणार आहोत हे बेसन पीठ, कारण बेसन पीठ एका वाटीने किंवा मग कपाच्या सहाय्याने तुम्ही मोजून घेऊ शकता. आणि हे नॉर्मल आपलं जे घरी आपण दळून आणतो तेच बेसन पीठ घेतलं आहे मी. तर इथे मी 2 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. यामध्ये पाव चम्मच हळद पावडर टाकली आहे कलरसाठी. इथे आपल्याला फूड कलरचा वापर करायचा नाही. आता हे मिक्स करून थंड पाण्याने हे पीठ थोडंसं पातळसर भिजवून घेणार आहोत. जास्त घट्ट नाही भिजवायचं हे पीठ. हे लाडू माझी सासूबाई आणि माझी आई दर दिवाळीला बनवतात बघा, खूप छान लागतात आणि अगदीच कमी साहित्यामध्ये आहेत. इथे आपण तुपाचा सुद्धा वापर करणार नाहीये, म्हणजे माझी आई सासूबाई वापरत नाहीत. मी इथे थोडंसं तूप घेणार आहे, अगदी थोडंसं. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं हे पीठ भिजवून घेतलं आहे. आता थोडंसं तूप लावणार आहोत. इथे तुम्ही तेलाचा वापर केला तरी चालेल, मी तूप लावत आहे. आणि पुन्हा एकदा छान असं हे मिक्स करून घ्यायचं. तर मस्त असं हे पीठ तयार झालं आहे. लगेचच आपण याच्या पुऱ्या बनवून घेणार आहोत. पुऱ्यासुद्धा थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि पुऱ्या बनवायच्या आहे. त्याआधी आपण याच्यासाठी जो पाक बनवायचा आहे, म्हणजे पाक लागणार आहे, तो तयार करायला ठेवणार आहोत. तर आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने मी साखरसुद्धा मोजून घेत आहे. तर मी इथे समान प्रमाण घेतलं आहे, तुम्ही साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. मला हे लाडू थोडेसे गोडच आवडतात म्हणून मी सारखं प्रमाण घेतलं आहे. आता यामध्ये साखर बुडेल इथपर्यंत पाणी टाकायचं आणि ह्याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला.
तर आता हा पाक तयार करायला ठेवला आहे आणि तेलसुद्धा गरम करायला ठेवला आहे. आता लगेचच आपण या पिठाच्या तुपाच्या हाताने पुऱ्या बनवून घ्यायच्या आहे. मी इथे हातावरच अशा पुऱ्या बनवून घेत आहे. तुम्ही लाटूनसुद्धा याच्या पुऱ्या बनवू शकता. आता ह्या पिठाच्या आपण सर्व अशा पुऱ्या बनवून घेणार आहोत. इथे मी तूप लावलं आहे हाताला, तर तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आणि ह्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोड्या जाडसर अशा ह्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहे. अशा ह्या सर्व पुऱ्या बनवून झाल्या की लगेच आपण गरम तेलामध्ये ह्या तळून घेणार आहोत. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. नंतर मध्यम आचेवरती आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्यात. इकडे पाकसुद्धा आपला तयार होत आलेला आहे. मस्त गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत ह्या पुऱ्या. तळतायत तोवर आपण हे जी वेलची घेतली आहे ती अशी थोडीशी बारीक करून घ्यायची.
हे जे टरफलं आहेत वेलचीचे ते आपण चहामध्ये वापरणार आहोत. चहाची चव चांगली लागते. फेकून न देता आपण हे चहामध्ये वापरणार आहोत. बघा इकडे पुऱ्यासुद्धा छान अशा टम्म फुगल्या आहेत आणि मस्त रंग आलेला आहे. तर ही थोडी जाडसर अशी वेलची पूड तयार झाली आहे. आता ह्या पुऱ्या लगेचच आपण काढून घेणार आहोत. आणि ह्या बाकीच्या सुद्धा तळून घ्यायच्यात. आता ह्या थोड्या थंड झालेल्या पुऱ्या ज्या आहेत त्या आधी आपण या मिक्सरच्या जारमध्ये अशा बारीक करून घेणार आहोत. मस्त अशा रवाळदार पीठ तयार करून घ्यायचं याचं. अशा पद्धतीचं. आता हे बाकीच्या सुद्धा बारीक करून घ्यायच्या आहेत. हे पीठ आपलं तयार झालं आहे. आता ही जी वाटलेली वेलची आहे ती टाकून घ्यायची. आणि हा एक तारी बनवलेला पाक टाकायचा आहे. थोडा थोडा टाका, एकदम सर्व नाही टाकायचा. आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं कोमट असतानाच हा पाक टाकायचा आहे, म्हणजे छान मुरला जातो पाक आणि लाडू अगदी चवीला छान होतात. पाक टाकल्याच्या नंतर आपण थोडा वेळ हे असंच ठेवून देणार आहोत 5 मिनिटासाठी आणि त्याच्यानंतर लगेचच आपण याचे लाडू वळणार आहोत.
तर मस्त पाक मुरल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता किती छान हे पीठ तयार झालं आहे. आता थोडंसं हाताला तुपाचा किंवा तेलाचा हात लावायचा आणि लाडू वळायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे असे लाडू वळू शकता. तर अशाच पद्धतीने आपण हे सर्व लाडू तयार करून घेणार आहोत. मस्त लागतात हे लाडू आणि टिकतात सुद्धा. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवून बघा. आपले हे बेसनपुरीचे लाडू तयार झाले आहेत आणि खूप सुंदर दिसत आहेत बघा. तर हे लाडू तुम्हाला आवडले नाही आवडले नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा चविष्ट रेसिपीसह.